प्रायोजक आपलाआवाज आपली सखी. सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँड वॅक्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.
आयुष्य जगताना अनेकदा आपण आपल्या आवडीनिवडी, छंद जोपासण्याकडे दुर्लक्ष करतो. मग निवृत्तीनंतर काय करायचे असा प्रश्न आपल्याला पडतो. त्यातून आपले जीवन उदासीन होते. त्यामुळे आनंदी राहण्यासाठी प्रत्येक व्यक्तीने आपले छंद जोपासावेत, असे मत टाटा मोटर्सच्या मनुष्यबळ विभागाचे निवृत्त वरिष्ठ महासंचालक मनोहर पारळकर यांनी व्यक्त केले. मध्य रेल्वेने आणखी 17 रेल्वे गाड्यांची सेवा पूर्ववत करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामध्ये पुणे दौंड, दौंड बारामती, कोल्हापूर पुणे, मिरज कोल्हापूर, सांगली कोल्हापूर या गाड्यांचा समावेश आहे. यातील 8 गाड्या 17 एप्रिलपासून तर अन्य 3 गाड्या 15 एप्रिलपासून पूर्ववत होणार आहेत. All Maharashtra fair price shop keepers फेडरेशनच्या हंगामी अध्यक्षपदी गणपत डोळसे पाटील यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. नाशिक जिल्ह्यात नुकतीच पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक पार पडली. या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. सर्वप्रथम शिवसेनेचे माजी खासदार तथा ऑल महाराष्ट्र शॉपकीपर्स फेडरेशनचे दिवंगत अध्यक्ष गजानन बाबर यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तळेगाव दाभाडे येथे वार्षिक उत्सवानिमित्त घेतल्या जाणाऱ्या कुस्ती स्पर्धांकडे राज्यातील मल्लांचे लक्ष लागलेले असते. कोरोना साथीच्या काळात 2 वर्षे या स्पर्धा होऊ शकल्या नाहीत. मात्र कोरोना निर्बंध हटविल्यानंतर यावर्षी पुन्हा एकदा तळेगावमध्ये कुस्त्यांचा फड रंगला. यात जिल्ह्यातील अनेक नामवंत मल्लांनी सहभाग नोंदवला. गुढीपाडव्याच्या दिवशी दरवर्षी तळेगावची मोठी यात्रा भरते. यावर्षी उत्सव समितीच्या वतीने सुमारे 5,55,555 रुपयांचा इनाम ठेवण्यात आला होता. मान्यवरांकडून चांदीची गदा मोठ्या गटातील विजयी मल्लाला देण्यात आली. उद्घाटन कार्यक्रमात समोर नाचत आहे म्हणून दोन युवकांना कोयत्याने वार करून व डोक्यात सिमेंटचा गट्टू मारून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी 21 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून 7 जणांना अटक केली आहे. ACP cafe, Dighi road, Bhosari येथे शनिवार दिनांक 2 एप्रिल रोजी ही घटना घडली. या प्रकरणी गोपाळ कुंडलिक मकेश्वर वय 51, वडगाव रोड, देवाची आळंदी यांनी भोसरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे.
युवा पिढीमध्ये निसर्गाविषयी आवड आणि जागृती निर्माण व्हावी म्हणून राज्यस्तरीय पर्यावरण जागृती वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. या स्पर्धेत जसमंटे जिल्हा सिंधुदुर्ग येथील सायली रानडे प्रथम, पिंपरी जिल्हा सोलापूर येथील संतोष शिंदे द्वितीय आणि आरवली जिल्हा रत्नागिरी येथील समृद्धी रानडे तृतीय हे विजेते ठरले. विजेत्या स्पर्धकांना रविवार दिनांक 3 एप्रिल रोजी बक्षिसे देण्यात आली. पुण्यातील खडकवासला परिसरातील एका इमारतीच्या डक्टमध्ये 16 वर्षीय मुलीचा मृतदेह सापडल्याने खळबळ उडाली आहे. चिंतामणी हाईट्स सोसायटीत हा प्रकार उघडकीस आला. हिना शब्बीर पठाण असं मयत मुलीचं नाव आहे. मागील 5 दिवसांपासून ती बेपत्ता होती. हवेली पोलीस ठाण्यात या प्रकरणी नोंद करण्यात आली आहे.
प्रायोजक आपला आवाज आपली सखी सभासद नोंदणी 2022. सभासद फी 600 रुपये भरून मिळवा आकर्षक ट्रॅव्हलिंग बॅग. 15 सभासद नोंदणीवर मिळवा शाही हार मोफत. आकर्षक गिफ्ट सोनसखी जेम्स अँड ज्वेलरीकडून शाही हार किंवा ठुशी, सुनीती ज्वेलर्सकडून हळदी कुंकवाचे पाळे, स्वर्णिम ज्वेलर्सकडून मिनी मंगळसूत्र, गजानन फूड्सकडून थालीपीठ भाजणी, ॲपल सलॉनकडून महिलांसाठी फ्री हँडबॅग्स आणि पुरुषांसाठी फ्री हेअर कट, सोनसखीकडून बंपर लकी ड्रॉ मध्ये लाखो रुपयांची आकर्षक बक्षिसे जिंकण्याची संधी. संपर्क 8624834443.